नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RB Tech Marathi YouTube चॅनलवर. शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन महत्त्वाच्या योजनेमध्ये मोठी वाढ करण्याची घोषणा केली आहे. ह्या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना दरवर्षी ₹15,000 थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. जर तुम्ही ह्या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही दोन योजना कोणत्या आहेत? नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही पहिली योजना आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना राबवत आहे. याआधी ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रति 4 महिन्याला 2,000 रुपये म्हणजे वार्षिक 6,000 रुपये दिले जात होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या योजनेत वाढ जाहीर केली आहे. आता प्रत्येक हप्ता 2,000 रुपयेवरून 3,000 रुपये करण्यात आला आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना वार्षिक एकूण 3 हप्त्यामध्ये 9,000 रुपये मिळतील. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता अटी असतील. मित्रांनो, दुसरी योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, अर्थात PM Kisan Samman Nidhi Yojana. केंद्र सरकार शेतकऱ्यांना प्रत्येक 4 महिन्यांनी 2,000 रुपयाचं अनुदान त्यांच्या बँक खात्यात देते. म्हणजेच दरवर्षी 3 हप्तेमधून एकूण 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. namo shetkari yojana, PM Kisan Yojana एकूण किती पैसे मिळणार? पहिलं पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना प्रत्येक हप्ता 3,000 रुपयाचा असणार. एकूण 3 हप्ते 4-4 महिन्यांनी 2,000 रुपये असे एकूण 3 हप्त्यामध्ये प्रतिवर्ष 9,000 रुपये मिळणार. दुसरी योजना आहे PM Kisan Samman Nidhi Yojana. प्रत्येक हप्ता 2,000 रुपयाचा, एकूण 3 हप्त्यामध्ये 4-4 महिन्यांनी 6,000 रुपये प्रतिवर्ष शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार. एकूण लाभ 9,000 आणि 6,000. 9,000 हे नमो किसान सन्मान निधी योजनेचा आणि 6,000 PM Kisan Samman Nidhi योजनेचा, असे एकूण प्रतिवर्ष शेतकऱ्यांच्या खात्यात 15,000 रुपये मिळणार आहे. हे पैसे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. ह्या दोन्ही योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ह्या दोन्ही योजनेसाठी अर्ज करायचा असेल आणि संपूर्ण प्रक्रिया जाणून घ्यायची असेल तर तुम्ही खालील 3 स्टेप फॉलो करा. पहिलं स्टेप आहे, ह्या व्हिडिओला लाईक करा. दुसरं स्टेप आहे, कमेंटमध्ये मला अर्ज प्रक्रिया पाहिजे असे लिहा. तिसरं स्टेप आहे, RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जर शेतकरी मित्रांनो 100+ लाईक्स आणि 500+ कमेंट, 1000+ सबस्क्रायबर आल्या तर मी तुमच्यासाठी पुढील व्हिडिओ मोफतमध्ये घेऊन येईन, जिथे मी तुम्हाला ह्या दोन्ही योजनेसाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय आहे आणि कोणत्या कागदपत्राची गरज आहे हे सविस्तर माहिती सांगणार आहे. तुमच्या एका लाईक आणि शेअर आणि एक सबस्क्राईबमुळे हजारो शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. कोणतीही शेतकरी महाराष्ट्रातील वंचित राहणार नाही आणि आपला व्हिडिओ पाहून तेसुद्धा अर्ज करू शकतील. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना, अपडेट्स आणि सरकारी योजनेविषयी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी RB Tech मराठीवर नियमित भेट द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज आपण काही शेतकऱ्यांचा सत्कार देखील केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, पण मला या गोष्टीचं अतिशय मनापासून समाधान आहे की मागच्या काळात ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी एकूणच विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती पाहता काही महत्त्वाचे निर्णय आपण त्या काळामध्ये घेतले. जलयुक्त शिवार सारखी योजना आणली, त्या योजनेच्या अंतर्गत जलसंधारणाचं काम केलं.
बळीराजा जलसंवर्धन जलसंजीवनी योजना केंद्र सरकारकडनं मंजूर करून आणली. 25,000 कोटी रुपये विदर्भातल्या अडकलेल्या प्रकल्पांवर आपण खर्च करून 89 प्रकल्प पूर्ण केले. आणि त्याचसोबत स्वर्गीय नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आपण आणली, ज्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा कव्हर केला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व विदर्भ, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा आपण कव्हर करतो आहोत. आणि या योजनेच्या अंतर्गत पूर्णपणे सॅच्युरेशन पद्धतीने कृषी अवजारं असतील, त्या ठिकाणी जलसंधारणाचं काम असेल, शेततळी असतील, त्या ठिकाणी ड्रिप इरिगेशन असेल, सगळं अनुदान पद्धतीने आणि लक्षांक न ठेवता एका गावात गेलं की त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचा लाभ द्यायचा, अशा प्रकारची योजना जवळजवळ 4,000 कोटी रुपये आपण खर्च केले. आता पुन्हा नव्याने 6,000 कोटी रुपये आपण खर्च करतोय आणि आज त्या योजनेमुळे अतिशय चांगलं काम हे सुरू झालेलं आहे.